20 दिवसाच्या नवजात बाळाला पहाटे दूध पाजताना हृदयविकाराच्या झटक्याने आईचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना कोल्हापूरमधील संभाजीनगरमधील जुनी मोरे कॉलनीत घडली. रचना चौंगुले असे मृत झालेल्या आईचे नाव आहे. रचना 20 दिवसाच्या बाळाला दूध पाजत असताना तिचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. रचना आणि तिचे पती स्वप्नील यांचा विवाह 2018मध्ये झाला होता. या दाम्पत्याचे 7 वर्षाची मुलगी स्वरा आणि नुकतीच जन्मलेली 20 दिवसाची पियुषा यांनी घर आनंदाने भरले होते. 2 जुलै 2025 रोजी रचनाने पियुषाला जन्म दिला. काही दिवसांपूर्वीच पियुषाच्या बारसाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला होता. बुधवारी पियुषा रडू लागल्याने रचनाने तिला दूध पाजले, तेव्हा बाळ झोपले. परंतु काही काळाने बाळ पुन्हा रडू लागले. यावेळी रचनाने कोणताही प्रतिसाद दिला नाही. तिच्या सासूने तिला हाक मारली, तरी ती उठली नाही. पती स्वप्नीलने तिला उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती बेशुद्ध अवस्थेत आढळली. तातडीने रचनाला रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून रचनाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे सांगितले. रचनाच्या अचानक निधनाने तिचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. स्वप्नील, त्याच्या दोन मुली, सासू सासरे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विशेषतः 20 दिवसाच्या पियुषा आणि 7 वर्षाच्या स्वराने आपली आई कायमची गमावली. रचना ही आशा वर्कर म्हणून कार्यरत होती. तिच्या सौम्य स्वभावाने, स्वभावी वृत्तीने तिने परिसरातील लोकांच्या मनात स्थान मिळवले होते. तिच्या निधनाने कुटुंबासह संपूर्ण परिसरात शोकमय वातावरण आहे.